बोल. नमस्कार, माझं नाव धनश्री दीपक बापट. मला पण paralysis झालेलं होतं. डॉक्टर समीर परांजपेंकडे येऊन मलाही छान वाटलं. औषधोपचार आणि जे काही त्यांची ट्रीटमेंट किंवा त्यांचं ज्या सानिध्यात राहून मला जे बरं वाटलं, तसंच मी माझ्या ओळखीच्यांना पण सांगितलं, त्यांनीही लाभ घेतला. माझी नणंद पण आली होती, तिनेही त्याचा लाभ घेतला.
paralysis चा काय तुम्हाला नेमका त्रास होता म्हणजे पायाला, हाताला?
मला paralysis मुळे काय झालं होतं, एका साईडला आधी मी दोन दिवस ॲडमिट होते पटवर्धनांकडे आणि मग मला चालता येत नव्हतं, मला बोलायलाही येत नव्हतं, म्हणजे शब्द उच्चार नीट येत नव्हते. मग माझ्या मोठ्या मुलीने इथे आणलं, दाखवलं आणि मग ह्या समीर परांजपे डॉक्टरांनी मला पंचकर्मानी जे काही ट्रीटमेंट दिली, आठ दिवसाची ट्रीटमेंट होती, त्यांनी मला खूप छान वाटलं. म्हणजे त्यांनी मॉलिश केलं, शिरोधारा केल्या, जे जे त्यांनी केलं, बस्ती दिली, त्याच्यातनं मला खूप छान वाटलं, रिलॅक्स वाटलं. आणि आता मी छान.
आता किती वर्ष किती वर्ष तुम्ही आता छान हिंडता फिरताय, बोलताय?
मला झालं एक दोन वर्ष तरी झाले व्यवस्थित मी हिंडते फिरते.
दोन. म्हणजे तेव्हा तर आपल्याला वाणी पण गेली होती आपली.
आणि हां, मला बोलता येत नव्हतं, स्पष्ट शब्द येत नाहीत, बोलायला येत नव्हतं तेव्हा, चालताही येत नव्हतं, वस्तू उचलता येत नव्हती, उजवी साईड झालेली होती.
हं. हं.
पण आता व्यवस्थित मी चालते फिरते, मी माझी कामं व्यवस्थित करते, मी एकटी प्रवास पण करू शकते. म्हणजे माझा कॉन्फिडन्स तो जो गेलेला होता तो परत आणला. डॉक्टर समीर परांजपेंचे मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी छान ट्रीटमेंट मला दिली.
धन्यवाद.
धन्यवाद.